मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक बुद्धिबळाचा पट आहे आणि या पटावर प्रत्येक मोहरा चालतो तो वेगळ्या हेतून. पण काही खेळाडू असे असतात की ते चाल हरले तरी सामना जिंकून जातात. आज आपण बोलणार आहोत अशाच एका खेळाबद्दल, जिथं एका माघारीच्या बातमीच्या मागं सगळी गोटं हादरून गेली. बातमी होती मुरलीधर मोहोळ यांनी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीतून माघार घेतली. ऐकायला साधं वाटतं, पण मित्रांनो, या एका वाक्याच्या मागं राज्याच्या दोन सर्वात प्रभावशाली नेत्यांचा राजकीय संघर्ष दडलेला आहे. एकीकडे Ajit Pawar, ज्यांनी गेली 12 वर्ष महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनवर आपलं साम्राज्य टिकवून ठेवलं आहे, आणि दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, ज्यांचा खेळ नेहमी शांत पण अचूक असतो. 2013 पासून Ajit Pawar या असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि खरं सांगायचं तर महाराष्ट्रातील क्रीडा संघटनांवर त्यांचं वर्चस्व जवळपास निर्विवाद मानलं जातं. पवार साहेब म्हणजे स्पोर्ट्सच्या दुनियेचा बॉस अशी प्रतिमा त्यांनी वर्षानुवर्ष तयार केली. पण अचानक या निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांनी अर्ज दाखल केला आणि महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. कारण मोहोळ कोण? भाजपचा मजबूत चेहरा, पुण्यातील लोकप्रिय नेता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांच्या विश्वासातला माणूस. निवडणुकीत अजित पवारांना कोण थेट सामोरं जाण्याची हिंमत करेल असं कोणी विचारत नव्हतं, पण मोहोळ उभे राहिले आणि त्यांनी क्रीडा संघटनांशी संपर्क साधायला सुरुवात केली. अनेक संघटना ज्यांच्यावर अजित पवारांचं अप्रत्यक्ष नियंत्रण होतं त्यांनी मोहोळांकडे झुकायला सुरुवात केली. पार्श्वभूमीवर भाजपनंही आपली स्ट्रॅटर्जी ठरवली. जर आपण थेट निवडणुकीत उतरलो तरी फक्त एक क्रीडा स्पर्धा राहणार नाही, तर ही बनेल राजकीय मॅरेथॉन. राजकारणात ही निवडणूक म्हणजे क्रीडा विषयातील सत्ता संघर्ष ठरला होता. शुक्रवारी सायंकाळी मोठी बैठक झाली. ठिकाण गुप्त पण उपस्थिती भारी. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. ही बैठक जवळपास 2 तास चालली आणि तिथं सगळं ठरलं. मोहोळ माघार घेतील, पण भाजपचा प्रभाव मात्र या संघटनेत निश्चित वाढेल. हे नेमकं कसं? तर मित्रांनो, हा फडणवीसांचा चतुर डाव होता. मोहोळ मागे गेले, पण करारानुसार Ajit Pawar फक्त पुढची 2 वर्ष अध्यक्ष राहतील, त्यानंतर अध्यक्षपद भाजपकडं म्हणजे मोहोळांकडे जाणार. म्हणजे आज माघार पण उद्या गादी. राजकारणात यालाच म्हणतात डाव हरून डाव साधणं. फडणवीस हे थेट लढाईपेक्षा डील मेकिंगमध्ये मास्टर मानले जातात. ते कधीही अनावश्यक संघर्ष पसंत करत नाही, पण प्रत्येक संघर्षातून फायदा निघेपर्यंत ते सोडत येत नाही. त्यांनी अजित पवारांच्या दादागिरीला थेट आव्हान न देता त्यांच्यावर राजकीय दबाव टाकला. मोहोळांना उभं करून त्यांनी संघटनेमध्ये पवारांच्या एकाधिकारशाहीवर प्रश्नचिन्ह उभं केलं. शेवटी अजित पवारांना कळलं की लढाई फक्त क्रीडा नाही, तर ती आहे राजकीय अस्तित्वाची परीक्षा. महाराष्ट्रात Ajit Pawar यांची प्रतिमा नेहमी निर्णायक नेता अशी राहिली आहे.
ते ज्याच्यावर हात ठेवतात ते मिळवतात, ही भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ठाम आहे. पण महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीनंतर परिस्थिती वेगळी आहे, कारण या लढाईत त्यांनी अध्यक्षपद राखलं असलं तरी त्यांच्या नियंत्रणाचा कालावधी निम्मा झाला आहे. भाजप आता या संघटनेत थेट भागीदार झाला आहे आणि आता हेच फडणवीसांचं खऱ्या अर्थानं विजय पथक आहे. या सगळ्या घडामोडींच्या मागं मोठं गणित आहे. भाजप गेल्या काही वर्षांपासून प्रत्येक क्षेत्रात आपलं जाळं वाढवत आहे. क्रीडा, शिक्षण, सहकार आणि अगदी सांस्कृतिक संस्थांपर्यंत. कारण सत्ता केवळ मंत्रालयात नसते, ती असते संघटनांमध्ये, प्रतिष्ठानांमध्ये आणि अशा नॉन पॉलिटिकल गोटांमध्ये. Ajit Pawar हे क्षेत्र त्यांच्या नियंत्रणाखाली ठेवून स्वतःचा स्वतंत्र प्रभाव टिकवून ठेवायचा प्रयत्न करत होते. पण आता भाजपनं तिथं पाय ठेवलाय आणि एकदा पाय ठेवला की भाजप मागं हटत नाही, हे महाराष्ट्रात सगळ्यांना ठाऊक आहे. पुढची 2 वर्ष Ajit Pawar हे अध्यक्ष राहतील, पण त्यांच्या प्रत्येक निर्णयावर Murlidhar Mohol यांची नजर असेल. मोहोळ फक्त वरिष्ठ उपाध्यक्ष नाहीत, तर ते आहेत फडणवीसांचे प्रतिनिधी या असोसिएशनमध्ये. राजकीय विश्लेषक सांगतात, ही माघार म्हणजे पराभव नाही, तर ही आहे भविष्यासाठी घेतलेली गुंतवणूक. कारण 2 वर्षांनी जेव्हा अध्यक्षपद बदलणार तेव्हा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनवर पूर्ण नियंत्रण भाजपाकडे येईल. तेव्हा कदाचित अजित पवारांना ही निवडणूक आठवेल, जिथं त्यांनी सामना जिंकला पण मैदान गमावलं. राजकीय वर्तुळात सध्या चर्चा आहे, फडणवीसांनी अजित पवारांची दादागिरी मोडून काढली, माघार घेतली, पण माघारीच्या मागे विजयाचा आराखडा तयार ठेवला. पवारांचा प्रभाव अजूनही मोठा आहे, पण हळूहळू त्यांची पकड सैल होत चालल्याचं स्पष्ट दिसत आहे. भाजपच्या दृष्टीने ही निवडणूक म्हणजे एक छोटा विजय, पण मोठी पायरी. कारण हेच धोरण ते इतर संस्थांमध्ये वापरणार आहेत. थेट टक्कर नाही, तर टप्प्याटप्प्यानं नियंत्रण. मित्रांनो, राजकारणात कोण जिंकलं हे मतमोजणीने ठरत नाही, ते ठरतं कोणाचा डाव टिकला यावर. Ajit Pawar यांनी पद राखलं, पण फडणवीसांनी पोझिशन घेतली आणि हीच गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणाचं सौंदर्य. इथं प्रत्येक माघार म्हणजे एक नवी सुरुवात असते. तर मित्रांनो, ही कथा होती दोन दिग्गजांची, एकाचा आत्मविश्वास आणि दुसऱ्याची शांत रणनीती. पण खेळ अजून संपलेला नाही. 2 वर्षांनी जेव्हा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे नवे अध्यक्षपद येईल तेव्हा पुन्हा एकदा ही दोघं आमनेसामने येतील का, की त्या वेळेपर्यंत खेळाचे नियमच बदललेले असतील? तोपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणात हरलेला डावही जिंकलेला असतो, जर तुम्ही पुढची चाल ठरवली असेल तर. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.